कोळशाची वाहतूक करणारा हायवा ट्रक आगीत जळून खाक झाल्याची घटना 21 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास घुग्घुस येथे घडली. ट्रक क्रमांक MH 34 BZ 0588 हा वेकोली वणी क्षेत्राच्या कोलगाव कोळसा खाणीतून कोळसा भरून निघाला. दरम्यान ट्रकमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. यात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून ट्रक चालक थोडक्यात बचावला आहे. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली व अग्निशमन दलास पाचारण करून आग आटोक्यात आणली.
कितना उसमें कोयला था? ए, इकडे बी.
आओ आओ इधर.